Singh Rashi सोळा ते बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस Saptahik rashifal. Singh Rashi ज्योतिषशास्त्रानुसार फेब्रुवारीचा तिसरा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. या दरम्यान अनेक ग्रहांचं संक्रमण होणार आहे. तसेच या आठवड्यात अनेक शुभ राजयोग निर्माण होत आहेत. ग्रहांच्या या हालचालीमुळे सिंह राशीचे भाग्य उजळणार आहे. नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचे करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. Singh Rashi या आठवड्यात तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्ध्यांना मागे टाकत कार्यालयात वर्चस्व गाजवाल. सूर्याच्या आशीर्वादाने तुम्हाला सरकारी कामात यश आणि आदर मिळू शकेल. अठरा फेब्रुवारी नंतर व्यवसायातील व्यवहारांना वेग येईल आणि आर्थिक लाभाची चांगली शक्यता असेल. तुम्ही मजबूत आर्थिक स्थितीत असाल. तथापि दिखाव्यासाठी अनावश्यक खर्च टाळा. गुरु तुम्हाला तुमच्या संपत्ती व्यवस्थापनाचा पुनर्विचार करण्याचा सल्ला देतो. या आठवड्यात तुमच्या प्रेमजीवनात अनेक सौंदर्यात्मक आणि रोमॅन्टिक क्षण येतील. तुमच्या जोडीदारासोबतची तुमची समजूतदारपणा वाढेल आणि तुम्ही भूतकाळातील कटुता विसरून जाल. तुमच्या आरोग्याबाबत तुमच्या डोळ्यांची आणि डोकेदुखीची काळजी घ्या. ध्यान आणि भरपूर पाणी पिल्याने तुमची त्वचा आणि मूड दोन्ही ताजेतवाने राहतील. लवकर उठून व्यायाम केल्याने तुमची दैनंदिन दिनचर्या सुधारेल. रविवारी आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करा आणि लाल चंदनाचा टिळा लावा. जर तुम्ही परदेशात काम करत असाल तर आठवड्याच्या मध्यात तुम्हाला एक महत्त्वाची संधी मिळू शकते. दीर्घकाळापासून वाट पाहत असलेला परदेशी दौरा देखील शक्य आहे. एकंदरीत या काळात तुमच्या करिअर आणि व्यवसायात तुम्हाला अनुकूल परिस्थिती अनुभवायला मिळेल. तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी व्यावसायिक सल्ला घेण्याचा किंवा नवीन गुंतवणूक संधींचा शोध घेण्याचा विचार करा. आवेगपूर्ण खर्च टाळा आणि दीर्घकालीन आर्थिक सुरक्षिततेला प्राधान्य द्या. या आठवड्यात सिंह राशीच्या लोकांसाठी प्रेमात उत्साह येईल. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते ताजेतवाने होईल आणि तुम्हाला एकत्र वेळ घालवण्याची संधी मिळेल. तुम्ही अनुभवत असलेला कोणताही ताण आता कमी होऊ शकतो. अविवाहित लोक एखाद्या आकर्षक व्यक्तीला भेटू शकतात. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला एक रोमॅन्टिक सरप्राईज किंवा भेटवस्तू मिळू शकते. तुमच्या नात्यात अहंकाराला अडथळा आणू देऊ नका, कारण छोट्या छोट्या गोष्टी मोठ्या गोष्टींमध्ये बदलू शकतात. तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये प्रामाणिकपणा राखणे अत्यंत महत्त्वाचे असेल. आठवड्याच्या शेवटच्या दिवसात तुम्हाला भावनिकदृष्ट्या स्थिर वाटेल. सिंह राशीला हा आठवडा खूप सकारात्मक जाईल. तुमची निर्णय क्षमता व जबाबदाऱ्या वाढतील. या आठवड्यात तुमच्या व्यक्तिमत्वातील नेतृत्व गुण दिसून येतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. काही ठिकाणी संयमाची परीक्षा होईल तर काही ठिकाणी संयमित राहून मार्ग काढाल. कार्यक्षेत्रात सकारात्मक ऊर्जा मिळेल. तुमचे संवाद कौशल्य सुधारेल. काम करताना मनापासून करा. वरिष्ठांची अपेक्षा पूर्ण कराल. जबाबदारी नेतृत्वाने पूर्ण कराल. व्यावसायिक वर्गाला चांगला लाभ होईल, पण तुमच्या व्यवसायात सावधानता हवी. जुने ग्राहक चांगला प्रतिसाद देतील. नवीन ऑर्डर मिळतील, पण व्यवसायात पैशांचे व्यवहार लिखित ठेवा. सिंह राशीच्या व्यक्तींना आर्थिक स्थिरता लाभेल. तुमचे उत्पन्न सातत्यात राहील, पण अचानक मोठा खर्च होऊ शकतो. गुंतवणूक करताना अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या.
जुनी बाकी मिळेल. सिंह राशीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यास चांगला होईल. तुमच्या अभ्यासात लक्ष लागेल, एकाग्रता चांगली राहील. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांनी वेळेचे नियोजन करावे, तसेच जुन्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करावा. नवीन कौशल्य किंवा ऑनलाईन कोर्स शिकण्याची संधी मिळेल. आठवड्याच्या शेवटी शुभवार्ता मिळेल. सिंह राशीच्या व्यक्तीने आरोग्याची काळजी घ्यावी. तुम्हाला रक्तदाब, थकवा व डोकेदुखी असे त्रास जाणवू शकतात. त्यामुळे नियमित चालणे, प्राणायाम व योग करणे फायदेशीर ठरेल. तसेच आपल्या आहारात मसालेदार व तेलकट पदार्थ टाळावेत. सिंह राशीच्या कुटुंबातील वातावरण आनंदाचे राहील. तुम्हाला घरातील मोठ्यांचे आशीर्वाद मिळतील. घरात एखादा कौटुंबिक कार्यक्रम ठरू शकतो. भावंडांसोबत नाते सुधारेल. तुमचा सामाजिक क्षेत्रात मान वाढेल. सिंह राशीच्या प्रेमजीवनात सकारात्मकता राहील. जोडीदारासोबत संवाद वाढेल. प्रेमातील गैरसमज संपतील. अविवाहितांना एखादी नवीन ओळख होईल, पण लगेच भावनिक होणे टाळा. वैवाहिक जीवनात जोडीदाराच्या अपेक्षा पूर्ण करा. नात्यात गोडवा वाढेल. सिंह राशी तुमचा अधिपती ग्रह सूर्य आत्मजागरूकता आणि प्रतिष्ठा वाढवतो. शनीचा प्रभाव जबाबदारी आणि दीर्घकालीन विचारसरणीची मागणी करतो. बुध ग्रह धोरणात्मक संवाद आणि मोजमाप केलेल्या प्रतिसादांना समर्थन देतो. ज्योतिषशास्त्रीय दृष्ट्या हा नेतृत्व परिपक्वता आठवडा आहे. अधिकार ज्ञानाद्वारे अधिक दृढ होतो. प्रतिक्रियाशील नेतृत्वापासून संयोजित प्रभावात रूपांतर कसे प्रतिबिंबित करते? आत्मशिस्त आणि जागरूकता शक्तीला प्रोत्साहन देते. सिंह राशी आदर केल्यामुळे जवळीक वाढते आणि नातेसंबंधांमध्ये परस्पर आदर हा पाया बनतो. जर तुम्ही भागीदार असाल तर एकमेकांच्या महत्त्वाकांक्षा आणि जबाबदाऱ्यांना पाठिंबा दिल्याने बंध मजबूत होतो. वर्चस्व किंवा भावनिक नाट्यमयता टाळा. समानता सुसंवाद निर्माण करते. अविवाहित व्यक्ती आत्मविश्वासू, स्थापित किंवा भावनिकदृष्ट्या प्रौढ व्यक्तींना आकर्षित करू शकतात. आकर्षण उत्साहापेक्षा कौतुकातून वाढते. व्यावसायिकदृष्ट्या तुमच्यावर अधिक जबाबदारी किंवा नेतृत्वाची भूमिका सोपवली जाऊ शकते. तुमचा संयमी दृष्टिकोन विश्वासार्हता मिळवतो आणि या आठवड्यातील तुमचे सिंह राशीचे कुंडली सातत्य आणि शहाणपणाचे नेतृत्व करण्याच्या संधीवर प्रकाश टाकते. आर्थिकदृष्ट्या शिस्त महत्त्वाची आहे. प्रतिष्ठा किंवा वैधतेसाठी खर्च करणे टाळा. तुमच्या सिंह राशीच्या साप्ताहिक कुंडलीवरून दिसून येते की जाणीवपूर्वक आर्थिक निवडी कायमस्वरूपी विपुलता निर्माण करतात. सकारात्मक आर्थिक लक्ष केंद्रित करणे समाविष्ट आहे. बजेट नियंत्रित करणे, दीर्घकालीन नियोजन करणे, जबाबदार गुंतवणूक करणे आणि अहंकारामुळे होणारे खर्च टाळावेत. जागरूकतेतून संपत्ती वाढते. तुमच्या साप्ताहिक कुंडली आणि सिंह राशीसाठी साप्ताहिक ज्योतिष भाकितांवरून हा एक महत्त्वाचा बोध आहे. सिंह राशी या आठवड्यात तुम्ही शांतपणे नेतृत्व करा. खरी शक्ती स्थिर असते. सिंह राशीच्या आठवड्याचे कुंडली तुम्हाला आठवण करून देते की प्रभुत्व शांत नियंत्रणातून येते, जे सिंह राशीसाठी तुमच्या आठवड्याच्या ज्योतिषीय भाकिते आणि आत्मविश्वासपूर्ण संयमाच्या संदेशाशी पूर्णपणे जुळते.
या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान तारखा सोळा, अठरा आणि वीस फेब्रुवारी असेल, तर भाग्यवान रंग हा सोनेरी आणि मरून असेल. भाग्यवान क्रमांक एक असेल आणि अनुकूल दिवस रविवार आणि मंगळवार असेल. या आठवड्यात तुम्ही ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. एकंदरीतच हा आठवडा सिंह राशीसाठी शुभ असेल.